डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मूळव्याध सेंटर.
बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. अरे, या जितेंद्र आव्हाडांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बोलो भीम भगवान की
जय.
भारतीय जनता पार्टीचा. या जितेंद्र आव्हाडांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या जितेंद्र आव्हाडांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे, या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो भीम भगवान की. या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? बोलो भीम भगवान की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. भारतीय जनता पार्टीचा. अरे, भारतीय जनता पार्टीचा. सियावर रामचंद्र की. सियावर रामचंद्र की.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काढली. सर्वप्रथम या आंबेडकरी सर्व समाज बांधवाच्या वतीने, त्याचप्रमाणे Republican Party of India Athawale गटाच्या वतीने या
अशा पवित्र ठिकाणी काल ह्या नालायक जितेंद्र आव्हाड, भुरसटलेल्या विचाराचा जितेंद्र आव्हाडला एक काळीमा फासणारी गोष्ट आहे. देश कुठल्या ग्रंथावर चालत नसून संविधानावर चालतो.
करण्यात येते. आंबेडकरी चळवळीतले लोक असतील किंवा भाजप RPI असेल, काय नेमकी मागणी? आव्हाडांनी जे कृत्य केलं आहे त्याबाबत कसा संताप आहे?
जे आव्हाडांनी कृत्य केलंय ते म्हणजे असंवेदनशील आहे. आमच्या समाजाच्या भावना जर आमच्या चिरडण्यातच आलेल्या आहे, पण जे बाबासाहेबांना मानणारे, जे बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारे, अशा समविचाराच्या सर्व पक्षांनी आज या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. जेणेकरून हे जो आव्हाड आहे त्यांनी जे काल कृत्य केलेलं आहे, बाबासाहेबांचा फोटोच फाडला नाही तर बाबासाहेबांचे विचारसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी फाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे की त्यांनी ते मनुस्मृतीचा दहन करण्यासाठी नव्हता गेला, तो बाबासाहेबांचे विचार दहन करण्यासाठी त्या ठिकाणी गेला होता. त्यामुळं आम्ही जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध करतो व शासनाकडे मागणी करतो, हा जो जितेंद्र आव्हाड आहे त्यांच्यावर कायदेशीर ॲट्रॉसिटी अंतर्गत व देशद्रोहा अंतर्गत व त्याचप्रमाणे त्यांना फिरायवर बोलण्यावर बंदी घालावी, जेणेकरून समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य त्यांचं वारंवार असतं. त्यामुळं आम्ही जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करतो व येणाऱ्या काळामध्ये जर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून जितेंद्र आव्हाड यांचा आम्ही जाहीर निषेध करणार आहोत.
RPI आहे, काय नेमके म्हणणं आहे? समजा त्यांनी तर माफी मागितली, मग आता म्हणणं काय?
कसं आहे, अगोदर चूक करायची आणि नंतर माफी मागायची. जितेंद्र आव्हाडांचा हा जुनाच धंदा आहे. आणि जे जितेंद्र आव्हाड याच्या अगोदर आम्ही आंबेडकर विचाराचे आहोत, आम्ही मनुवाद्यांच्या विरोधात आहोत, आम्ही सर्व आमचा पक्ष, आमचे पक्षश्रेष्ठी जे असतील हे सर्व हे आंबेडकर प्रेमी आहोत, असं राजकीयदृष्ट्या खोटं विधान ते वारंवार केलं. कारण त्यांनी काल जे आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये त्यांना एवढंसुद्धा भान राहिलं नाही की आपण कुठलं कृत्य या ठिकाणी करत आहोत. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे, ज्या ज्या संविधानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज भारतामधील लोक, जनता, सर्व धर्माच्या लोकांमध्ये त्यांना देवाप्रमाणे मान आहे, अशा महामानवाचा फोटो तुम्ही तुमच्या एवढे मोठे विचारवंत असताना तुम्ही तो फाडतात आणि परत त्या ठिकाणी तुम्ही क्लिप बघितली असेल का, त्यांच्या ते लक्षात आलेले आपली चूक झाली आणि लगेच माफी पण मागतात तुम्ही. हा तुमचा ढोंगीपणा हा जनतेसमोर आलेला आहे. म्हणून जितेंद्र आव्हाडांनी आज राजीनामा देणं हेच उचित राहील, अन्यथा हा भाजप, RPI आणि सर्वपक्षीय जो रोष त्यांच्यावर आलेला आहे, हा त्यांना कुठंतरी त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील, हेच या निमित्ताने मी सांगतो.
त्यांनी काल विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो फाडून जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि अशा घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडणं हे योग्य नाही. निश्चितच त्यांनी बोलताना सांगतात कळत न कळत झालं, पण आमचं म्हणणं असं आहे का त्यांनी प्री प्लॅन करून केलं, तर ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि ह्या आमदारावर, जितेंद्र आव्हाडावर निश्चितच ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी मी सरकारला विनंती करतो.